परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत देवा भाऊ आहे जोपर्यंत शिंदे साहेब आहेत दादा आहेत लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो मी आज या निमित्ताने एवढं सांगतो आपलं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार विकासाचा विचार करणार सरकार आहे आम्हाला समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास घालवायचा आहे या महाराष्ट्रामधला दुष्काळी भाग विकासाचा विचार करणारं सरकार आहे आम्हाला समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास घालवायचा आहे या महाराष्ट्रामधला दुष्काळी भाग आहे त्यातला दुष्काळ आम्हाला दूर करायचा आहे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे आपण बघा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरता दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं आमच्या शेतकऱ्यांना वीज सवलत आम्ही दिलेली आहे विजेचं बिल जे माफ केलेलं आहे पाच वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो